तोडफोड केलेली आहे. आपण जर बघितलं तर स्वारगेट डेपोचं हे सुरक्षा रक्षकांचं दालन आहे आणि या ठिकाणी सगळी तोडफोड सुरू आहे. जोड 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 जोड.
इथं वीस सुरक्षा कर्मचारी आहेत. जर वीस वीस सुरक्षा कर्मचारी असून आमच्या एखाद्या बहिणीवरती जर बलात्कार होत असेल आणि सुरक्षा कर्मचारी जर इथं नसतील, सुरक्षा केबिन कशाला पाहिजे?
लाईव्ह घेता का vasant more तोडफोड? लाईव्ह वरनं तोडफोड केली आहे, तोडफोड
कशाला सुरक्षा केबिन पाहिजे?
हा
जर तुमच्या इथं आतमधल्या बाजूला पोलीस येऊ शकत नाहीत, पोलिसांचं इथं नियंत्रण नाहीये, मग यांच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांचं कशाला? इथं काय फक्त यांना बसण्यासाठी केबिन केल्यात का या? जर ह्या ठिकाणी केबिन मध्ये बसून ही लोक आतमधल्या बाजूला जिथं मी आता जाऊन आलो त्या ठिकाणी आपण पाहिलं तर तिथं शिवशाही नावाच्या चार एस टी उभ्या आहेत. चार एस टींचं ह्या लोकांनी लॉजिंग केलंय. याचा अर्थ असा होतो की ह्याच नालायक लोकांच्या, ह्या सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या
मला कशी भेटेल सांग ना.
यांच्या अंडर, ह्यांच्या उपस्थितीमध्ये इथं रोज बलात्कार होतात. तुम्ही जाऊन जर स्वतः मीडियाने जर या सगळ्या गोष्टी पाहिल्या की ज्या एस टी मध्ये आता एवढ्या मोठ्या प्रमाणात कंडोम्स पडलेत, म्हणजे याचा अर्थ ह्या संपूर्ण आगाराला कंपाऊंड आहे, मागच्या बाजूला आहेत.
नाही ते एस टी कुठे ठेवलेले आहेत? कुठे एस टी ते? हा,
ठिकाणी त्याच्यामध्ये आता जाऊन शेकडोनी कंडोम्स पडलेले आहेत.
ठीक आहे, आम्ही आता फोटो
आम्ही आता तिथं जाऊन आलोय. म्हणजे याचा अर्थ हा एक प्रकार इथं घडला, इथं रोज होतोय, इथं रोज होतोय आणि ह्याच्यामध्ये ह्या लोकांचा हात आहे, ह्या कर्मचाऱ्यांचे हात आहेत त्याच्यामध्ये.
गोप्याला सांग, गोप्या मागे आहे थोडं.
हे सुरक्षा कर्मचारी काय करतात इथं
एलसीडी बंद कर ना तुझा अभ्या.
काही वेळ
बसून? काय फक्त ही लोक इथं केबिन उगवायला आहेत काही लोक?
काही वेळापूर्वी नीलम गोऱ्हे यांनी सुद्धा याची पाहणी केलेली आहे, पण या परिसराची
गाडी कुठे आहे? गाडी इथं समोर होती आता, म्हणजे ज्या टायमाला बलात्कार घडला त्या टायमाला गाडी सुरक्षा केबिनच्या समोर होती.
एलसीडी येत आहेत ना मला दोघांचे.
जर या सुरक्षा केबिन मधले कर्मचारी जर त्यावेळेस जागेवरती असते, गेले आता आतमध्ये जाऊन देत नाहीत, त्या गाडीमध्ये कोणाला जाऊन देत नाही, परंतु ती गाडी इथं समोर होती ना.
त्या गाडीची पाहणी केली का तुम्ही?
पण तुम्ही तोडफोडी
जर सुरक्षा कर्मचारी सुरक्षा कर्मचाऱ्यांचं काम काय? या आगाराची सुरक्षा करणं. मग त्या सुरक्षा कर्मचाऱ्याच्या केबिनच्या समोर जर एखाद्या आमच्या आई बहिणीवरती बलात्कार होत असेल आणि हे लोक जर हे काही सुरक्षा करू शकत नसतील तर यांना या सुरक्षा केबिन करण्याचा आणि या सुरक्षा केबिनमध्ये बसण्याचा कोणाला अधिकार आहे? यांना इथं बसण्याचा अधिकार नाही. मी एक विषय नाही, आत्ताचा विषय हा झालेला गंभीर आहे, परंतु तुम्ही जर पलीकडच्या बाजूला गेलात आणि पलीकडच्या बाजूला जाऊन तुम्ही बघा, त्या चार शिवशाहीच्या गाड्या दाखवा, ज्या शिवशाहीच्या गाड्यांमध्ये अक्षरशः बेडशीट, रग, महिला भगिनींच्या साड्या.
ते तुम्ही दाखवू शकता सगळ्यांना आता. चला चला आपण बघूया. चला, आपल्यासोबत vasant more होते त्यांनी या.
स्वारगेट एस टी स्थानकात आज घडलेली घटना ही अतिशय निंदनीय आहे. लवकरात लवकर आरोपी पकडून त्याला कठोर शिक्षा देण्यासंबंधीच्या चर्चा आपले कमिशनर मितेश कुमार यांच्याशी चालू आहे. सी सी टी व्हीचे फुटेज पोलिसांना मिळालेले आहेत आणि आरोपीचा शोध मोठ्या प्रमाणावर चालू आहे. लवकरच आरोपी पकडला जाईल. तसेच स्वारगेट एस टी स्थानकामध्ये कॅमेरा ऑलरेडी आहेत बसवलेले, पण महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने त्याच्यात अजून काय सुधारणा करता येतील याचा परिवहन विभाग आणि प्रशासकीय यंत्रणा याचा एकत्रित समन्वय साधून एक आढावा बैठक घेतली जाईल आणि त्याच्यामध्ये स्वारगेटच्या एस टी स्थानकात महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने काय उपाय करता येईल यासंबंधीच्या योजना केल्या जातील.
ॲक्च्युली ही जी मुलगी आहे ही पुण्यामध्ये अ, कामाला आहे ती आणि ती इथून अ, फलटणला तिच्या गावी चाललेली होती. सकाळी साडेपाच अ, पावणे सहाच्या दरम्यानची ही गोष्ट आहे. ती स्वारगेट बस स्टँडमध्ये बससाठी थांबलेली होती, बस अ, साठी थांबलेली होती ती. तर अ, त्यावेळेला आरोपी जो आहे तो तिथं गेलेला होता, तिच्याकडेनं फिरताना पण दिसतोय आणि तिच्या शेजारी बसलेला एक माणूस उठून गेलेला आहे. हे दोघांचं बोलणं चालल्यावरती आरोपी तिच्याशी बोललेला आहे, तिच्याशी गोड गोड बोलून त्यानं ओळख करून घेतली तिच्याशी आणि तिला म्हटलं की फलटणची ब कुठं जाते ताई असं तिला विचारलं, तर ती म्हटली की मला मला फलटणला जायचं आहे. तर तो म्हटला की सातारची बस जी आहे ती इथं नाही लागत म्हणे, तिकडं लागलेली आहे म्हणे. तर ती म्हटली नाही, बस इथंच लागते म्हणून मी इथं बसलेली आहे. तर तो म्हटला की नाही, तिकडं लागलेली आहे, चल म्हणे मी तुला घेऊन जातो. आणि सी सी टी व्ही फुटेजमध्ये ती मुलगी त्याच्याबरोबर जाताना दिसते आपल्याला. तर ती त्याच्याबरोबर गेली आणि तिथं गेल्यानंतर अ, बसमध्ये अंधार होता म्हणून तिनं हा प्रश्न काढला की बसमध्ये तर अंधार आहे म्हटली ती. तर त्यावेळेला तो म्हटला की ही रात्रीची लेटची बस आहे, त्यामुळे लोक झोपलेले आहेत म्हणून दिवे बंद आहेत, तू वरती चढून टॉर्चने चेक करू शकते. आणि मग तिला असं गोड बोलून त्यानं वरती चढायला सांगितलं. ती ज्यावेळेला टॉर्च लावायसाठी वरती गेली त्यावेळेला मग यानं मागून दरवाजा लावून घेतला आणि तिच्या बाबतीत हा अतिप्रसंग घडलेला आहे तिथे. त्याच्यानंतर अ, तो आरोपी उतरून गेला, ही मुलगी बसमधनं उतरली आणि आपल्या बसने म्हणजे कुठंही तिथं दुसऱ्या बसचा एक ड्रायव्हर तिथं दिसत आहे वगैरे, पण अ, ती उतरून दुसऱ्या बसने आपल्या गावी चाललेली होती आणि जात असताना मग तिनं मित्राशी बोलली आणि मित्रांना सांगितल्यानंतर ती पोलीस स्टेशनला इथं कंप्लेंट देण्यासाठी आली.
काल ती इथं पोलीस स्टेशनला आल्यानंतर तिनं कंप्लेंट दिल्यानंतर आम्ही immediate C C T V footage काढलेले आहेत तिथले. त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये आरोपी आम्हाला निष्पन्न झालेला आहे. सदर आरोपी हा ग्रामीणच्या हद्दीतला शिरूर गावचा आहे. याच्यावरती पूर्वी तीनशे ब्याण्णव सारखे शिरूर शिक्रापूरला गुन्हे दाखल आहेत आणि आरोपीची हे झालेलं आहे, निष्पन्न झालेलं आहे. ह्याच्यातला या आरोपीला शोधायला कालपासून जवळपास आमच्या आठ टीम काम करत आहेत. क्राईमच्या टीम आहेत, झोनच्या टीम आहेत आणि जवळपासच्या भागामध्ये सगळीकडे त्याचा शोध घेतला जात आहे. डॉग स्क्वॉड पण रात्री नेलेला होता, तिथल्या शेतांमध्ये वगैरे कुठं लपून बसला असेल तर त्या दृष्टीने आमचा सर्च सगळा कालपासूनच चालू आहे.
कोणालाच काही माहिती नाही असं काही घडलंय त्यांच्याकडे?
नाही, असं माहीत नसायचा प्रश्न नाही आहे तिथं, परंतु आमच्याकडे कंप्लेंट आल्यानंतर आम्ही त्याच्यावरती कारवाई चालू केलेली आहे. ॲक्च्युली पेट्रोलिंग चालू असतं, पण प्रत्येक बसला जाऊन पोलीस चेक करू शकत नाही बसमध्ये काय होतं आणि ही बस आतमध्ये होती, त्यामुळे सेक्युरिटीचा प्रश्न तिथल्याही येतो, डेपोमध्ये सेक्युरिटीचं काय आहे त्याच्याबद्दल. दुसरी गोष्ट असं आहे की हा ही गोष्ट झाल्यानंतर मुलगी बसमध्ये बसून निघून गेलेली आहे, तर तिनं थोडा जर आरडाओरडा तिथं केला असता तर इमिजिएट लोकांनी बऱ्यापैकी मदत केली असती. सी सी टी व्ही फुटेजमध्ये आपल्याला दिसतंय तो आरोपी खाली उतरतोय, त्याच्या दोन मिनिटात मुलगी लगेच खाली उतरते, पण असा कुठला प्रकार तिथं झालेला आढळून आलेला नाहीये.
मुलीची तब्येत कशी आहे?
मुलीची तब्येत एकदम व्यवस्थित आहे, ती काल व्यवस्थित बोलत होती, आम्ही स्वतः तिच्याशी बोललेली आहे आणि तिचं मेडिकल पण चालू आहे.
ही बस
ऑलरेडी आम्ही त्याला कालपासून शोधतोय, तो आमच्या ताब्यात आलेला नाहीये, त्यामुळे तपासाचं जे पूर्ण डिटेल्स मी आपल्याला आता इथे देऊ शकणार नाही.
ही बस कुठून आली होती मॅम?
स्वारगेटच्या स्वारगेटच्या आगार प्रमुखांशी काही बोलणं झालंय का तुमचं?
माझं पर्सनली अजून त्यांच्याशी काही बोलणं झालेलं नाहीये. पहिला आम्हाला आरोपी निष्पन्न करणं, त्या मुलीची काळजी घेणं ह्या आमच्या प्रायोरिटीच्या गोष्टी आहेत. त्या झाल्यानंतर आज आता आम्ही त्याच्यामध्ये माहिती घेऊ त्यांच्याकडूनही, त्यांच्याशी बोलणं करून घेऊ.
ही बस कुठून आली होती मॅम? कधी आली होती, थांबली होती कधी, आणि त्याच बसमध्ये हा आरोपी आणि प्रवासी कशी काय आतमध्ये गेले?
आरोपीवर काय गुन्हे आहेत का?
नाही, त्याच्याबद्दल मी डिटेल घेतलेले नाही आहेत बसच्या बाबतीतले. त्या फक्त बस आम्ही सेक्युअर करून ठेवलेली आहे, कारण आम्हाला मेन म्हणजे पहिला आरोपी तो ताब्यात घेणं हे आमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुलीची मेडिकल करून घेणं आणि तिचं मानसिक स्वास्थ्य, त्याचबरोबर टीम लावून सगळीकडचं तपासावरती कॉन्सन्ट्रेट करणं हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये आता हे पॉईंट तपासादरम्यान आम्ही घेऊ.
त्याच्या कोणत्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत का?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आतमध्ये स्वारगेटची साडेपाचची जर घटना असेल म्हणजे चार नंतर स्वारगेट आगारातली वर्दळ जी आहे वाढायला सुरुवात होते. मग अशा सगळ्या गर्दीच्या ठिकाणी अशी घटना होणं हे नक्की मग कुणाचं अपयश आहे? माईकवरून अनाऊन्सिंग केलं जातं की फलाट क्रमांकाला कुठली बस लागलेली आहे, काय आहे, मग ही नक्की घटना संगनमतानं घडली की मग नक्की काय?
सीसीटीव्ही फुटेज आता प्रश्न त्याच्यावरती मी जास्त बोलणार नाही, पण सीसीटीव्ही फुटेजमध्ये लोक भरपूर दिसत आहेत तिथं, स्टँडमध्येही लोक आहेत. ती मुलगी बसमधनं त्या उतरली त्यावेळेला शेजारच्या बसमधले ड्रायव्हरही चढताना दिसत आहेत. लोकांचा वावर हा तिथं दिसतोय. इव्हन तो माणूस, तो आरोपी तिच्याशी बोलत होता, ते दोघं बोलत होते त्या टाइमला तिथे एक व्यक्ती बसलेली होती आणि मुलगी त्याच्याबरोबर गेलेली, तिथेही आजूबाजूला लोक दिसत आहेत. ओव्हरऑल सगळीकडे तिथं लोकांचा वावर होता.
हे दिसत आहे सीसीटीव्ही फुटेजमध्ये.
ती घटना घडल्यानंतर आरोपी जेव्हा बाहेर आला तेव्हा मुलगी आल्यावर तिथं शांततेत बाहेर पडली, कुणाला काही सांगितलेलं नाही. आरोपी निघून जाताना दिसतोय शांततेत.
एक्झॅक्टली, सीसीटीव्ही फुटेजमध्ये आरोपी अ, खाली उतरला की लगेच दोन मिनिटात मुलगी अ, हे झालेली आहे, खाली उतरलेली आहे आणि नंतर ती निघूनही गेलेली आहे. बसमध्ये बसून ती गेलेली होती. निंब्या रस्त्यात गेल्यानंतर तिनं तिच्या मित्राला फोन केला आणि त्याच्यानंतर मग ते अ, ती परत त्यांना सांगितलं की नाही, तू ह्याच्यात कंप्लेंट कर. त्यानंतर मुलगी जवळपास नऊच्या दरम्यान पोलीस स्टेशनला आलेली आहे ह्या सगळ्या गोष्टीची माहिती द्यायला.
मुलगी शॉकमध्ये होती का हे सगळं झाल्यामुळं? तिला काय करावं हे सुचलं नाही किंवा?
कदाचित आपण तसं म्हणू शकतो, त्याच्यामध्ये तिला सुचलं नसेल आणि त्यामुळे ती उशिरा आली असेल, परंतु ती आल्यानंतर आपण इमिजिएट तपासाची चक्र सगळी फिरवलेली आहेत.
गुन्हेगार जामिनावर बाहेर होता का?
गुन्हेगार अ, बऱ्याच गुन्ह्यांमध्ये आहे त्याचा, म्हणजे तीनशे ब्याण्णव सारखे गुन्हे आहेत त्याच्यावरती, शिक्रापूर, शिरूर ह्या भागामधले त्याच्यावरती गुन्हे आहेत.